सर्वांना नमस्कार. तर हे आहे माझे दुपारनंतरचे रुटीन. तर पहिल्यांदा गाईला मी भरडा ठेवलेला आहे. तर मा आमची गाय भरडा खाईत आहे. तर भरडा खाई गाईचा खाऊन झालेला आहे. भरडा खाल्ल्यानंतर ना मग गाईला मी पाणी पाजणार आहे. तर बघा गाईचा माझ्या भरडा ज मस्तपैकी चाटून पुसून खाऊन झालेला आहे. तर तिथंच गाईच्या तिथंच शे शेजारी नळ बांधलेला आहे, तर तिथं पाणी आहे, कुठं लांब जावं लागत नाही. तर गाईला मी पाणी पाजत आहे. ही बाटली ठेवलेली आहे गाईला मी. गाय आमची पाणी पित आहे. तर ह्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि कमेंट्स करा. तर पुढं ते शेड दिसतंय ते आमच्या चुलत सासूबाईंचं आहे. सासूबाईंची भरपूर व ढोरं आहेत, गैरं भरपूर आहेत त्यांची. तो मुक्त गोठा आहे. समोरच आमचं हत्ती गवत लावलेलं आहे रानात, शेत जवळच आहे. तर गाईचं पाणी पिऊन झालेलं आहे. गाईला पाणी पिल्यानंतर कुट्टी टाकणार आहे. तर समोर हत्ती गवत आहे, ते हत्ती गवत हत्ती गवताची कुट्टी आमचे मिस्टर रोज सकाळची करतात. तर रोज ते दोन पाती टाकावी लागते. तर गाई भरडा खाऊन झालेला आहे, गाईचं सगळं झालेलं आहे. आवरल्यानंतर मी घरातला आवराआवर करायला गेले. तर घरात बघा माझ्या मोठ्या मोठ्या मुलगीनं किती पसारा केला होता. हे माझं बाळ लागले खेळायला. मी त्याला तिथं असा रुमाल टाकून दिला आहे, त्या संग बघत बघत खेळतंय बाळ आमचं. तर बाळ खेळाले तोपर्यंत मी आवरायचं म्हणलं तर सोप्यात सगळा पसारा पडला होता. ही पोरगीची लहान खेळणी आहेत. तर ही सगळी अशी डेली रोज आहे माझी मुलगी सगळा पसारा असा मांडून ठेवते. तिला कितींदा सांगितलेलं आहे आपलं वापरलं की ठेवत जा, तर मलाच काढावं लागतं. काय करायचं, शेवटी आई आहे. तर सगळं आवरलेलं आहे माझं काम. तर हे झालं तर माझं बाळ लागलेलं आहे, खेळून खेळून दमलेलं आहे, त्यामुळं ओरडायला लागलेलं आहे. त्याला भुकाही लागलेल्या आहेत. मग मी माझ्या बाळाला घेणार आहे आता. बघा बाळ माझं खेळत आहे, ओरडत आहे कसं खेळून खेळून. बघा बाळ माझं कंटाळलं, त्यामुळं मी त्याला जरा फेरफटका आणण्यासाठी बाहेर घेऊन आलो अंगणात. तर बाहेर आल्यावर बाळ बघा माझं कसं टुकूर टुकूर बघतंय. गाड्यांचा आवाज येतोय, तर सगळं बघत आहे बाळ माझं. तर बाय.